सुटला. माननीय सचिन सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली. सुंदर सुंदर अशा गाड्या पाहत आहेत. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. नवीन खरेदी आणि नवीन खरेदीचं पहिलंच मैदान. फुरसुंगीकरांचा बैजा आणि त्याच्यासोबत होता महिब्या. काटाकीर लढत झाली बघा. मालकानं बरेच दिवस विश्रांती घेतली. परत एकदा बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये उतरले. नवीन पट्ट्या तयार केला, नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान. आणि काय झालं, निकाल या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. सुंदर असं देखणं मैदान पार पडलं. माननीय सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आयोजित केलेलं हे भव्य दिव्य ओपनचं मैदान. महिब्याची सुंदर अशी गाडी पळली, त्याबद्दल जुने जाणते ड्रायव्हर सचिन ड्रायव्हर यांच्याकडून अमर ड्रायव्हर औंढकर यांना पाचशे रुपयाचं बक्षीस.